श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, आजचा हा सुसंवाद स्वामींनी खास तुझ्यासाठीच केला आहे. तुझ्या गुरूंना स्मरून हा सुसंवाद एक. माझ्या बाळा, अरे किती भोळं वागणं आहे तुझं. अरे इतकं भोळं वागणं बघूनच तर आम्हाला तुझ्या मागे मागे यायला भाग पाडते आणि तुझा हाच तर साधेपणा आम्हाला तुझ्यापासून दूर जाऊ देत नाही. बाळा, हीच तर आमच्या भक्तांची खरी ओळख आहे. पण आयुष्य जगताना कधी ते सावधगिरीनेही जगावे. इतके साधे राहून जगाल तर तुला या जगातील काही नियम पुढे जाऊ देणार नाही. बाळा, तुझे हे वागणे थोडेसे हुशारीचे ठेव, कारण तू आमचा आहेस आणि आमची कोणतीही वस्तू ही खूप अमूल्य असते आणि तू तर आमच्या सेवेत आहेस. तर आता तुझी किंमत फक्त ज्यांना या ब्रह्मांडाचे मूल्य काय आहे त्यांनाच कळेल. आयुष्यात डळमळीत दिवस येतात आणि जातात, तसेच सुखही येते आणि दुःखही जाते, परंतु तू यात चित्तवृत्ती समाधानी ठेव. बाळा, सेवा केल्याने संकटे येण्याचे कधीच थांबत नाही, परंतु त्या संकटात आम्ही तुझ्या सोबत असू. त्या संकटाचे ओझे तुला अगदी फुलाप्रमाणे हलके करून देऊ. तुम्ही जाणू शकत नाही की गुरूंचा पाठिंबा असेल तर संकट अगदी छोटे होऊन तुमच्यापर्यंत येतात. म्हणजे जर संकट नारळा एवढे असेल तर गुरुकृपेने अगदी ते तुमच्याकडे येईपर्यंत सुपारी इतपत होते. बाळा, अशा वेळी तुझ्यासाठी संयमच हा महत्त्वाचा ठरेल, कारण देव नेहमी देऊनही बघतो आणि घेऊनही बघतो. जीवनात खरी परीक्षा देवच घेत असतो, त्यामुळे आपण स्थिर राहायला हवे. जर आम्ही जन्माला घातले तर तुझी चिंताही आम्हालाच आहे, त्यामुळे आयुष्यात जे वाट्याला येईल ते स्वीकार कर. तुझे दिवस कधी बदलतील हे सांगता येत नाही, कारण जीवनाला कलाटणी देण्याची ताकद फक्त तुझ्या स्वतःमध्ये आहे. तुला पुढील दोन मिनिटे सुसंवाद ऐकायला वेळ असेल तरी स्वामी आई माझ्या सर्व संकटांना दूर कर असे टाईप कर. आता मी तुला श्री स्वामी समर्थ या दिव्य मंत्राचा नेमका अर्थ काय आहे आणि सुखी जीवनाची वचने काय आहे हे सांगतो.
माझ्या बाळा, जेव्हा स्वामी समर्थ महाराज श्रीपाद वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार मानले जातात. केवळ चमत्कारात न अडकता प्रत्येकाने समर्थ व्हावे आणि आपल्या आयुष्यात सकारात्मक चमत्कार घडवावेत, ही श्री स्वामी समर्थ माऊली यांची खरी शिकवण आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा स्वामी समर्थांचा आश्वासक मंत्र असून अशक्यही शक्य करतील स्वामी अशी त्यांची प्रचिती आहे. अगदी त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ हा सद्गुरू अनुग्रहित तारक मंत्र आहे असेही सांगितले जाते. षडाक्षरी स्वामी नाम श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे नाव नाही, तर ब्रह्मांडगस्तीय अद्वैत प्रकृती पुरुषात्मक तारक मंत्र बीज आहे. श्री स्वामी समर्थ मधील श्री म्हणजे स्वयं श्रीपाद विराजित सद्गुरू भगवान दत्तात्रय. स्वामी महाराज स्वामी म्हणजे यातील स्वाहा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा त्याचा अर्थ आहे. मी म्हणजे माझे अज्ञान, अहंभाव, रिपुगण व ईर्ष्या. अर्थात स्वामी म्हणजे जे माझा मीपणा स्वाहा करा. समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा. याचाच अर्थ असा की श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपाद विराजित भगवान दत्तात्रय स्वामी महाराज माझे मीपण भस्म करून स्वयंभू शिवत्व स्वयंभू शिवतत्व सद्गुरु कृपे अंकित करा, असा या श्री स्वामी समर्थ माऊलींच्या सद्गुरू माऊलींचा ब्रह्मवाचक षडाक्षरी तारक बीज मंत्राचा अर्थ आहे. आता पुढील स्वामींची सुखी जीवनाची वचने काय आहेत ते तुझ्यासाठी जाणून घे. स्वामी माऊली म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः वाहतो. कधीही आळशी माणसाचे तोंड सकाळी उठल्याबरोबर बघू नये. नेहमी मिळेल त्यात संतुष्ट राहा. बाळा, आताच्या क्षणापासून तुझे सर्व अपराध माफ केलेत.
यापुढे तू सावधगिरीने वाग आणि आम्हाला माहीत आहे तू कधीही आमच्या विश्वासाला अपात्र ठरत नाही, कारण तुझी पात्रता आम्ही इतकी शक्तिशाली बनवली आहे की तू कधीही खचू शकत नाही. जाता जाता माझा तुला शेवटचा शब्द आहे की आमच्या बोलण्यावर विश्वास ठेव आणि राहिलेला काळ नामस्मरणात घालव. तुला मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच स्वामी सुसंवाद या आपल्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर आणि निर्धास्त रहा. हाच मला आज तुझ्यासाठी छोटासा सुसंवाद साधायचा होता. श्री स्वामी समर्थ.